श्रीरामपूर बसस्थानकात युवकाचा मृतदेह, खळबळ. श्रीरामपूर शहरातील बसस्थानक परिसरात शनिवारी सकाळी मयूर चंदन नलवडे, वय चोवीस, रा सोनई याचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडालीय. मयूर नलवडे हा बावीस ऑक्टोबर रोजी घरातून बाहेर पडला होता, मात्र त्यानंतर तो घरी परतला नव्हता. आज सकाळी श्रीरामपूर बसस्थानक परिसरात त्याचा मृतदेह आढळल्याची माहिती सोनई पोलिसांकडून मिळाल्यानंतर त्याचा मोठा भाऊ आशुतोष चंदन नलवडे, राहा सोनई यांनी ओळख पटवली. मयूर हा व्यवसायाने ड्रायव्हर होता, अशी माहिती नातेवाईक यांच्याकडून देण्यात आली. घटनेनंतर नातेवाईकांनी घातपात झाल्याचा संशय व्यक्त करत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला होता. मात्र पोलीस आणि संबंधित व्यक्तींच्या समजुतीनंतर विषय मिटला. श्रीरामपूर शहर पोलिसांनी या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद ए डी आर केली असून पोस्टमार्टम अहवाल आल्यानंतरच नेमकी मृत्यूची कारण स्पष्ट होईल, असे पोलिसांनी सांगितले. दरम्यान या घटनेमुळे श्रीरामपूर शहरात चर्चेला उधाण आले असून नेमके मयूरच्या मृत्यूमागील कारण काय याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहे.